दुर्गपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्नश्री, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनिधी धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय, की जय, की जय.
नदी पंचगंगा सोडली सकाळी,
नदी पंचगंगा सोडली सकाळी,
नदी पंचगंगा सोडली सकाळी,
नदी पंचगंगा सोडली सकाळी,
पावसाच्या सरी आल्या अंगावरी,
पावसाच्या सरी आल्या अंगावरी,
पावसाच्या सरी आल्या अंगावरी,
पावसाच्या सरी आल्या अंगावरी.
चला चला जाऊ पन्हाळगड पाहू,
चला चला जाऊ पन्हाळगड पाहू,
पावनखिंड राहिली बाबा दूरवरी,
पावनखिंड राहिली बाबा दूरवरी,
पावनखिंड राहिली बाबा दूरवरी,
पावनखिंड राहिली बाबा दूरवरी.
वाघबिळ घाट पन्हाळ्याची वाट,
वाघबीळ घाट पन्हाळ्याची वाट,
वाघबीळ घाट पन्हाळ्याची वाट,
वाघबीळ घाट पन्हाळ्याची वाट,
शिवाजी ती समाधी वाटेवरी,
शिवाजी समाधी वाटेवरी,
शिवाजी ती समाधी वाटेवरी,
शिवाजी समाधी वाटेवरी.
धन्यवाद.
प्रशांत.
महाराजांनी आणि त्यांच्या जीवलगांनी देव मस्तकी धरून तीन तपे हलकल्लोळ केला. स्थितप्रज्ञ विरागीही आनंदानं गहिवरला. त्यांना शिवरायांच्या रूपात दिसू लागली महामेरूसारख्या भगीरथाची प्रतिमा.
निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी. नरपती हयपती गजपती गडपती भूपती जळपती, पुरंदर आणि शक्ती, पुरंदर आणि शक्ती पृष्ठभागी. यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत वरदवंत, पुण्यवंत नीतिवंत जाणता राजा. आचारशील विचारशील दानशील धर्मशील, सर्वज्ञपणे सुशील सकळा ठाई. धीर उदार गंभीर शूर क्रियेसी तत्पर, सावधपणे नृपवर तुच्छ केले. देवधर्म गोब्राह्मण करावया संरक्षण, हृदयस्थ झाला नारायण प्रेरणा केली. या भूमंडळाचे ठाई धर्मरक्षी ऐसा नाही. महाराष्ट्र धर्म राहिला काही तुम्हा कारणे.
कित्येक दुष्ट संहारिला, कित्येकासी धाक सुटला, कित्येकास आश्रयो जाहला. शिवकल्याण राजा, शिवकल्याण राजा,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवकल्याण राजा.
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांचे कैसे चालणे,
शिवरायांची सलगी घेणे.
अंधार पार झाला एक दिवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. झाली किती वर्ष आली देशावर ही वेळ, झाली किती वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला पार बसवलेला तो मेळ, बिघडून गेला पार बसवलेला तो मेळ. राजसत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, राजसत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, स्वतंत्र वृत्तीला राहिला नाही ताळमेळ, स्वतंत्र वृत्तीला राहिला नाही ताळमेळ. तो मेळ साधण्याला हो, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे.
जय जय.
या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
जय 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 शिवाजी.
अंधार पार झाला एक दिवा पाहिजे, अंधार पार झाला एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
छत्रपती शिवाजी महाराज की की की.
काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, दहिर्जी फिरंगोजी मुरारानी सूर्याजी, दहिर्जी फिरंगोजी मुरारानी सूर्याजी.
हा,
कधी नाही झाले फितूर सोडून या शिवाजी, कधी नाही झाले फितूर सोडून या शिवाजी. इथे का खुर्ची पायी व्यक्त करती नाराजी, इथे का खुर्ची पायी व्यक्त करती नाराजी. इथे काशीदाचा शिवा, इथे काशीदाचा शिवा जीवा मला पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा
बुवा चला बुवा.
काळजी करू नका, शेवटपर्यंत थांबतो.
शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
माग आहे ना.
अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर कुलवाणी भूषण बहुजन प्रतिपालक राजाधिराज राजा शिव छत्रपती की, राष्ट्रवीर संभाजी महाराज की,
संसाराला कंटाळून बुवा येथे समाधी घेण्यासाठी आलेला आहे.
वीर शिवा काशीद की,
घरी जे धुणं भांडी, बायकोचा त्रास, या सर्व कटकटीपासून मुक्त होण्यासाठी या निसर्गमय वातावरणात
की. पार झाला एक दिवा पाहिजे आणि या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे.
बुवा ध्यानस्थ झाले. हालून घ्या ना.
अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार पार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. झाली किती वर्ष आली देशावर ही वेळ, झाली किती वर्ष आली देशावर ही वेळ, बिघडून गेला पार बसवलेला तो मेळ, बिघडून गेला पार बसवलेला तो मेळ.
एकदा बघा रे माझ्याकडे कष्ट घेतो थोडं.
राजसत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, राजसत्ता ही झाली पैसेवाल्यांचा खेळ, स्वतंत्र वृत्तीला राहिला नाही ताळमेळ, स्वतंत्र वृत्तीला राहिला नाही ताळमेळ. तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला, तो मेळ साधण्याला दैवी दुवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला एक दिवा पाहिजे, अंधार पार झाला एक दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, काय सहकारी बाजी तानाजी येसाजी, बहिर्जी फिरंगोजी मुरारानी सूर्याजी, बहिर्जी फिरंगोजी मुरारानी सूर्याजी. कधी नाही झाले फितूर सोडून या शिवाजी, कधी नाही झाले फितूर सोडून या शिवाजी. इथे का खुर्ची पायी व्यक्त करती नाराजी, इथे का खुर्ची पायी व्यक्त करती नाराजी. इथे काशीदाचा शिवा, इथे काशीदाचा शिवा जीवा मला पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे. अंधार पार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला, शिवा पाहिजे. या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊचा. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतस सिंहासनाधीश्वर कुलवाडी भूषण बहुजन प्रतिपालक राजाधिराज राजा शिव छत्रपती की, राष्ट्रवीर संभाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ साहेब की, वीर शिवा काशीद की, वीर बाजीप्रभू देशपांडे की.
जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. जयोस्तु ते श्री महन्मंगले शिवास्पदे शुभदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे. स्वतंत्रते भगवती त्वामहं यशोयुतां वंदे. या बाजी प्रभूच्या पोवाड्यामध्ये सावरकरांना नुसतं युद्धाचं वर्णन करायचं नाहीये, परक्यांच्या सेवेमध्ये अडकलेली जी आपली माणसं आहेत, जी स्वातंत्र्याच्या युद्धाला बंड म्हणून निंदा करतायत, त्यांना थोड्या कानपिचक्या द्यायच्या आहेत या पोवाड्यामध्ये.
दमले दमले.
म्हणून सावरकरांनी कल्पना अशी केली आहे की हे बाजीप्रभू देशपांडे पूर्वी अशाच एका बादशहाकडे म्हणजे परक्याकडे सेवेला होते. त्यांना स्वातंत्र्याचं महत्व शिवाजी महाराजांच्या दूतांनी पटवलं आणि मग बाजीप्रभू बोलतायत. आपल्या देशातल्या माणसांनी हे बोललं पाहिजे ही भावना आहे. बाजीप्रभू काय बोलायला लागलेत ते खरे शब्द. शिवदूताचे बोल ऐकुनी बाजी मनी बदला.
लयच आवाज चालू बसल्यावर.
शिवदूताचे बोल ऐकुनी बाजी मनी बदला. काळ सर्प मी तसा उराशी मित्र म्हणून धरला.
बुवा चला.
घरात शिरला चोर तयाला मानियला राजा. घरात शिरला चोर तयाला मानियला राजा. बंड बोललो शिवरायाच्या परमपूज्य काजा. बंड बोललो शिवरायाच्या परमपूज्य काजा. माता माझी कष्टविली मी राजनिष्ठ त्यासी. माता माझी कष्टविली मी राजनिष्ठ त्यासी. या पाप्याने युद्ध मांडिले देशरक्षकासी. या पाप्याने युद्ध मांडिले देशरक्षकासी. ही गुलामगिरीची गीता राजनिष्ठता या पुढे आता. देशाची माझा राजा तो प्राणदेव तो माझा. मी शरण शिवा सांगाजा. राख उडाली प्रदीप्त बाजी वैश्वानर केला. राख उडाली प्रदीप्त बाजी वैश्वानर केला.
चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला, चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. यातला महत्वाचा विचार ऐका. सावरकर मुद्दाम हा विचार आपल्या मनात पटवतायत, घुसवतायत त्या काळातल्या लोकांना. अरे देशभूमीच्या कसायास का इमान मी दावू, देशभूमीच्या कसायास का इमान मी दावू, भाकरी देतो म्हणून तयाच्या चाकरीत राहू, भाकर देतो म्हणून तयाच्या चाकरीत राहू. अरे कवणाची भाकरी बंधू हो चाकरी कवणाची, कवणाची भाकरी बंधू हो चाकरी कवणाची, भाकर दे भूमाता चाकरी तिच्या घातकाची, भाकरी दे भूमाता चाकरी तिच्या घातकाची. असा उपदेश ऐकून बाजी प्रभू देशपांडे शिवाजी राजांच्या कार्यात सहभागी झाले आहेत. अर्थात पोवाड्याला जे आवश्यक युद्धाचं वर्णन तेही सावरकरांनी या पोवाड्यामध्ये केलं आहे.
हो चला चला.
पोवाड्याचं हे पारंपरिक वृत्त जरी नसलं तरी शूरवीराच्या शौर्याची गाथा त्यात असावी हा नियम त्यांनी योग्य पाळलेला आहे. पन्हाळगडला वेढा पडला, शिवाजी राजे मोठ्या शिताफीनं त्यातनं सुटून गेले. घोडखिंडीपर्यंत माणसं आली आहेत, मागणं शत्रूचं सैन्य सुटलाय. बाजीप्रभू देशपांडेने सांगितलं, शिवाजी राजे आपण विशाळ गडाकडे चला, तुम्ही पोचलात की 5 तोफांचे बार करा, तोपर्यंत खिंड लढावतो, थोपवून धरतो. शिवाजी राजे पुढे निघून गेले आणि 300 मावळ्यानिशी बाजी प्रभू देशपांडे घोडखिंडीमध्ये दोन हातात दांडपट्टे घेऊन उभे राहिले. आता युद्ध वर्णन. आले आले गनिम खिंडीत चौताळून आले, आले आले गनिम खिंडीत चौताळून आले, अन झाले झाले सज्ज मराठे सरसावून भाले. दीन दीन रण शब्दा हर हर महादेव भिडला, दीन दीन रण शब्दा हर हर महादेव भिडला, भिडला ओठी दंत मस्तकी खडग वक्षी भाला, भिडला ओठी दंत मस्तकी खडग वक्षी भाला. तो हर हर एकची झाला, तो हर हर एकची झाला, वदती रे चाला म्लेंछ हा हाटला, चला चढवा नेटाचा हल्ला, वीरश्रीचा करा हल्ला, जोराचा चालू द्या हल्ला. अरे मारित हाणित हटवित म्लेंछा खिंड पार केला, मारित हाणित हटवित म्लेंछा खिंड पार केला. अन चला घालू स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला.
बाजी प्रभू आवेशाने लढतायत. अहो, त्यांच्या दांडपट्ट्याच्या माऱ्यात आत कोणाला शिरता येईना, म्हणून शत्रू लांबन शस्त्र फेकून मारायचा. इतक्या जखमा झाल्या की अंगावर जखम व्हायला आता जागा उरली नाही. शेवटी शत्रूंनी गनिमी डाव केला, बंदूक भरली आणि बाजींच्या छातीचा नेम धरला आणि मग बाजींवर गोळी सुटली सुटली सुटली. तो गोळी सुसू आली, तो गोळी सुसू आली, वर्मिती घुसली, वर्मिती घुसली. श्री बाजी विव्हळ पडला, श्री बाजी विव्हळ पडला, मागुती काहीसा उठला, बेहोश वीर वर बदला. अरे तोफे आधी नमरे बाजी संगा मृत्यूला, तोफे आधी नमरे बाजी संगा मृत्यूला. अन चला घाल स्वातंत्र्य संगरी रिपुवरी घाला. छातीमध्ये गोळी लागलेली असताना सुद्धा बाजीप्रभू तसेच उभे राहिले. अहो, त्यांचा हात धीर बघून बाकीच्या मराठ्यांना मर्दाना अवसान चढलं. मग रणिरंग पुन्हा ये साचा, रणिरंग पुन्हा ये साचा, गरजती मराठे रिपुचा, घ्या सूड म्लेंछ मत्ताचा, करमाळा रिपूच्या आतड्यांच्या, लावा उट्या त्यांच्या रक्ताच्या, त्यांचा मस्तक चेंडू साचा, त्यांचा मस्तक चेंडू साचा. अरे समर रंगणी चेंडू फळी.